काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे कदम करणार आहे काय त्याचं घेऊन आज एक बोल काय काय कर्ज माफीच्या संदर्भात राज्यात आज ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे त्याबद्दल काय ठीक आहे ना की आता या बाबतीमध्ये मागे सुद्धा काही मंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याबद्दल बोलले की योग्य वेळेला आम्ही ती कर्जमाफी करणार आहोत कर्जमाफी करणार आहेत म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की आपण कर्ज करावी आणि मग त्यामुळे मागण्या सुरू होत आहेत परंतु मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे अर्थी योग्य वेळेला कर्जमाफी केली जाईल दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे चर्चा समोर आमच्याकडे काही चर्चा नाही तुमच्याकडे कोणी काय बोललं असेल तर सांगा मला कोण कोण एकत्र येते काय येते त्यापेक्षा कधी कधी मीडियाला जास्त माहिती असते शरद पवार साहेबांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे कौतुक केले आहे त्याची पण चर्चा सुरू एक तर ना कि, त्या कौतुकास मुख्यमंत्री फडणवीस पात्र आहे आणि दुसरं म्हणजे की पवार साहेब स्पष्ट बोलणारे आहेत जे चांगलं काम करतात त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप देतात आणि ते या महाराष्ट्रातले किंवा या देशातले ज्येष्ठ नेते आहेत त्यामुळे तो अधिकार स्वतः येतात त्यांना आशीर्वाद देण्याचा शुभेच्छा देण्याचा कृषी प्रश्न माझा प्रश्न नाही